नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे सोनाली टीचर. या कथेचा या अगोदर आपण एक भाग ऐकलेला आहे. मित्रांनो, सदरील कथा तुम्हाला खूप आवडली. तुमचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. चला तर तुमचा जास्त वेळ न घालवता आता कथेच्या पुढच्या भागाला मी सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, असं घडलं बघा की या अगोदर काय झालं होतं काय नाही मी तुम्हाला सर्व काही सांगितलं आहे, त्याच्यामुळं थेट पुढं काय झालं हेच तुम्हाला सांगणार आहे. तर असं झालं की अनिलच्या हातातला मोबाईल खाली पडला. अनिलनं मॅडमची काही क्लिप रेकॉर्डिंग केली होती. सोनाली मॅडम आंघोळ करून बाहेर आली होती. तिचं ते गोल गरगरीत मस्त एकदम गोलमटोल शरीर आमच्या सगळ्यांच्या नजरेत पडलं. अनिलनं तिची काही रेकॉर्डिंग केली होती, परंतु अनिलनं जरी ती मॅडमची व्हिडिओ क्लिप बनवली असली तरीसुद्धा त्याचा आता काही फायदा राहिला नव्हता, कारण घाबरण्याच्या स्थितीमध्ये असताना अनिलच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि त्याचा डिस्प्ले क्रॅक झाला होता. मोबाईल एवढ्या जोरात पडला की त्याला कधी मोबाईल खाली पडला आणि काय झालं काही समजलंच नाही. आम्ही सगळेजण खूप घाबरलो होतो. आता पुढं काही पर्याय पण नव्हता, कारण मॅडम अचानकच बाहेर आली. आता बाहेर येताना ती काही आरडून ओरडून आम्हाला सांगून येणार नव्हती, परंतु तरीसुद्धा आम्ही अचानक घाबरलो आणि घाबरलो असल्यामुळं अनिलच्या हातातून ते त्रस तसं कृत्य घडलं होतं. परंतु मित्रांनो, खरं जर सांगायचं म्हणलं ना तर जे काही घडलं ते माझ्यासाठी मला खूप छान वाटत होतं, कारण माझी इच्छा नव्हतीच रेकॉर्डिंगची क्लिप वगैरे बनवावी. आता हे दिनेश आणि अनिल हे जे माझे जे मित्र होते ना ते खूप चाबऱ्या स्वभावाचे होते, त्याच्यामुळं त्या दोघांनी जाणीवपूर्वक असा प्लॅन केला. आणि त्यातल्या त्यात आता अनिलनं जे काही केलं होतं त्याच्याबद्दल मला अनिलचा राग येऊ लागला होता, परंतु मी काही करू शकत नव्हतो. आता बोलणार तरी काय बोलणार आणि करणार तरी काय करणार, काही ऑप्शन नव्हतं. मित्र म्हणले की चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे मित्र असतातच. असो, जे काही असेल ते असेल. आता आपण जास्ती काही बोलून आणि आलतू फालतू बोलून टाईम वेस्ट करू इच्छित नाही. मित्रांनो, सोनाली आत गेली. तिने तिच्या अंगावर कपडे घातले. बाहेर येऊन ती आमच्यावर खेकसली. विशेषतः ती माझ्यावरच रागावली. अरे तुला काही लाज लज्जा वाटते की नाही? तुला काही समजते की नाही? कोणाच्या घरात येताना बाहेरचा दरवाजा खटखट करावा किंवा घरात आल्यानंतर मोठ्यानं बोलावं, सांगावं आम्ही घरामध्ये आलो आहोत. तुम्ही तुम्हाला काही मायबापाने शिकवण दिली आहे की नाही मला काही समजत नाही. आता मॅडमचं रागवणं साहजिक होतं. मॅडमच्या जागेवर कुणी जरी असतं तरी तेच केलं असतं, कारण त्याशिवाय कसला काही पर्याय नव्हताच. असो, जे काही असेल ते असेल. मग मी काही बोललो नाही, मी शांत बसलो. काही वेळ बसल्यानंतर मला मॅडम मला मला लगेच म्हणाली, अरे राजेश, मठ्ठासारखा काय बसलाय सांग ना, तुझ्यावर काही संस्कार वगैरे काही चीज आहे की नाही तुझ्याकडे संस्कार नावाची? हे असं असतं का? तू घरात एकतर गपचूप आलास आणि गप्प शांत बसलास. मला काय माहीत तुम्ही घरात येऊन गु गुपचूप बसला आहात म्हणून. तुम्ही घरात गुपचूप बसले आहात हे जर मला माहीत असतं ना तर मी अगोदरच कपडे घालून आले असते. असो, जे काही झालं ते झालं, परंतु एकमात्र गोष्ट सांगते, ही गोष्ट कुणाला सांगू नका.
मी म्हणालो, ठीक आहे, नाही सांगणार बाबा, कशाला काय सांगणार. मी काहीच बोललो नाही आणि अनिल आणि दिनेशसुद्धा शांत होते. मग मॅडम म्हणाली, चला आता तुम्ही चहापाणी करा आणि निघा आता. माझं काम फक्त राजेशकडे होतं. तुम्ही दोघेजण पण सोबत याल याची मला काही अपेक्षा नव्हती. मी म्हणालो, मॅडम काम तरी काय आहे मला सांगा ना. मग मॅडम म्हणाली, तू जे काही केलंस ना ते खरं जर बघितलं तर माफी करण्याच्या लायकीचं नाहीच, परंतु जाऊ दे, आता चूक होत असते माणसाकडून, तुझ्याकडून पण झाली, मी समजू शकते. आणि हो, जे काही झालं ना ते खरंच म्हणते, कोणासोबत चर्चा करू नकोस. मी म्हणालो, मॅडम नाही म्हणलो ना, मी नाही हो करणार चर्चा कोणासोबत काही. मग मॅडम म्हणाली, ठीक आहे. एवढं सगळं झाल्यानंतरसुद्धा मॅडम आम्हाला माफ करेल आणि चहापाणी करेल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. पण मॅडमचा स्वभाव खरोखरच खूप छान होता. तिनं किचनमध्ये गेली आणि किचनमध्ये जाऊन तिनं मस्त आमच्या सर्वांसाठी चहा बनवून आणला. चहा पिल्यानंतर दिनेश मला म्हणाला, काय काम आहे मॅडमला विचार ना, जर मदत लागली तर मी पण थांबतो. परंतु त्याचं बोलणं हळूवारपणे मॅडमनं ऐकलंच. ती लगेच म्हणाली, तसं बघितलं ना तर काहीच काम नाही, जा तुम्ही निघून इथून, माझं काही काम नाही. आता मात्र मॅडम जाम टेन्शनमध्ये आली होती. तिचं टेन्शन मी समजू शकत होतो, परंतु करणार तरी काय करणार. मी काही न बोलता गुपचूप बसून राहिलो. आमच्या सगळ्यांचा चहा संपला आणि मॅडम मला म्हणाली, जा आता राजेश, माझा मूड नाही आता. मी म्हणालो, मॅडम मूड असण्यासारखं किंवा मूड नसण्यासारखं असं होतं तरी काय काम, मला पण सांगा ना, म्हणजे मला पण समजेल. मग मॅडम मला म्हणाली, तुला घरातले काही कामकाज लावायचं होतं, घरातली काही साफसफाई लावायची होती, काही काम काढायचं होतं. तसा राजेश आणि दिनेश दोघे एकदाच म्हणाले, मॅडम आम्हाला पण साफसफाईचं काम लावा, आम्ही पण करतो. परंतु मॅडम म्हणाली, नाही नाही, आता माझा मूड नाही, जाऊ द्या, माझा मूड खूप खराब झाला आहे आणि मला खूप टेन्शन आलं आहे, उपकार करा माझ्यावर आणि ही गोष्ट कोणाला काही सांगू नका. मॅडम वारंवार विनंती करत होती की मी आंघोळ करून बाहेर आलेलं बघितलं, तुम्ही बघितलं असं कोणाला काही सांगू नका. मॅडमच्या नजरेमध्ये काहीतरी वेगळी चमक होती, परंतु ती खूप टेन्शनमध्ये होती आणि त्यातल्या त्यात मी दोन मित्र सोबत घेऊन येईल याची तर तिला अजिबातच अपेक्षाच नसावी किंवा कल्पनासुद्धा नसावी. असो, जे काही झालं ते झालं. मी हळूवारपणे मॅडमला एकांतात जाऊन विचारायचं ठरवलं, परंतु माझी डेअरिंग आता होत नव्हती. मग मॅडमचा इशारा मला समजला. मॅडमनं तेवढ्यामधून सुद्धा मला बाहेर निघून जायची खूण केली. मी उठलो आणि दिनेशला म्हणालो, चल रे. अनिलसुद्धा उठला आणि आम्ही तिघेजण पण बाहेर निघालो. तेवढं होऊनसुद्धा अनिल मॅडमला म्हणाला, मॅडम सांगा ना काही काम असेल तर आम्ही करून देऊत ना. मॅडम म्हणाली, तुला निघ म्हणले नाही इथून, जा आता गुपचूप, दिमाग नको खराब करू. मॅडम चांगलीच तापली होती. आता मॅडमचं डोकं गरम झालं आहे हे माहीत झालं आणि आम्ही दोघेजण पण गुपचूप पुढे निघालो. आता नाईलाज असतो अनिललासुद्धा आमच्या मागोमाग यावं लागलं. आता माझ्या मनामध्ये राहून राहून वाटू लागलं होतं की मॅडमच्या मनामध्ये आणखीनसुद्धा काहीतरी आहेच, परंतु कसं बोलायचं मॅडमला. मग मी एक प्लॅन ठरवला. आता दिनेश आणि अनिल ह्या दोघांना घरी नेऊन सोडायचं. ह्यांच्या घराकडे सोडल्यानंतर थोडा वेळ आपण बाहेर इकडे तिकडे फिरायचं आणि परत मॅडम येऊत. हा प्लॅन पण मला योग्य वाटत होता. अगदी ठरल्याप्रमाणे मी दिनेशला आणि अनिलला घेऊन बाहेर आलो. त्या दोघांना घेऊन मी एका मस्त हॉटेलवर येऊन थोडा वेळ बसलो. आमची थोडा वेळ चर्चा झाल्यानंतर मी म्हणालो, दिनेश मी आता घरी जातो, मला थोडंसं काम आहे, बघूत आता. आज मॅडमनं मात्र दिमागाचं खूप दही केलं राव. तसा अनिल म्हणाला, काय यार, मला पण वाटलं होतं खूप काही मिळेल, परंतु काय करणार, काही मिळालंच नाही. मग दिनेश म्हणाला, जाऊ दे यार. मग मी लगेच म्हणालो, अनिल चल ना, तुझा तो मोबाईल पण बघू. आता मोबाईलमध्ये काय रेकॉर्ड झाला आहे, मोबाईल रिपेअर करण्याच्या कंडिशनमध्ये आहे की नाही हे मला काही माहीत नव्हतं आणि मला चेक करायचं होतं. जर त्याचा मोबाईल जर ओके कंडिशनमध्ये असेल, फक्त डिस्प्ले जर टाकला आणि मोबाईल चालू झाला. मग अनिल मला म्हणाला, हो बरोबर आहे तुझं, चल आपण एखाद्या मोबाईल शॉपवर जाऊ. मी म्हणालो, रवीचं मोबाईल शॉप आहे ना, आपण रवीकडे जाऊत आणि रवीला विचारूत मोबाईल रिपेअर होतो की नाही, मोबाईलला डिस्प्ले टाकून बघूत. तसा अनिल मला म्हणाला, होतो का नाही म्हणजे फक्त डिस्प्ले तर गेला आहे ना, बाकी काय होणार. मी म्हणालो, अरे यार मोबाईल हा अँड्रॉइड आहे ना आणि हे मोबाईल खूपच नाजूक आहेत, हातातून एकदा पडला की चालू होईल की नाही त्याची काही खात्री नसतेच, तरी पण बघूत आपण. मॅडमची मस्त क्लिप बघायचं माझं पण मन होत आहे. मित्रांनो, आता खरं जर बघितलं तर माझी इच्छाच होत नव्हती ती मॅडमची क्लिप मला डिलीट करायची होती, त्याच्यासाठीच मी गडबड करत होतो. मग रवीच्या मोबाईल शॉपवर घेऊन जायचंसुद्धा तेवढंच नियोजन होतं की रवी माझा खास मित्र होता, त्याच्याकडे मोबाईल रिपेअरला टाकायचा आणि जर त्या मोबाईलमध्ये काही सापडलं म्हणजे मॅडमची क्लिप सापडली तर त्याला डिलीट करायचं आणि रेकॉर्डिंग झालंच नाही असं त्याला सांगायचं. हा प्लॅन मी मनोमन ठरवला होता. मग मी अनिलला घेऊन रवीच्या मोबाईल शॉपवर गेलो. जसं आम्ही त्याच्या मोबाईल शॉपवर पोहोचलो तसं योगायोगानं रवी रिकामाच होता, त्याच्या हातावर कसलंच काम नव्हतं. मग त्यानं त्याच्या हातात मोबाईल दिला. अनिलचा मोबाईल रवीने घेतला आणि तो त्याच्या वर्कशॉपमध्ये म्हणजे आतल्या बाजूला रिपेरिंग करण्याचं ठिकाण जे असतं ते आडबाजूला असतं, दुकानामध्ये पार्टिशन केलेलं होतं, त्या पार्टिशनच्या पाठीमागे त्यानं मोबाईल घेऊन गेला. आता त्यानं मोबाईल खोलायला सुरुवात केली. अनिलची आणि त्याची खास मैत्रीण होती, त्याच्यामुळं बाहेर टाकलेल्या खुर्चीवर अनिल शांतपणे बसला. तर मी हळूच, माझं वावर जास्त असल्यामुळं मी आत गेलो आणि आत गेल्यानंतर रवीला हळूच म्हणालो, रवी तुला एक गोष्ट बोलायची आहे. रवी मला म्हणाला, काय रे काय सांग ना. तसं मी म्हणालो, अरे मगाशी काहीतरी कुटाणा झाला आहे. तसं तो मला म्हणाला, काय झाले, तुम्ही भांडण वगैरे तर काही केलं नाहीत ना? मी म्हणालो, अरे हळू बोल, ऐकून घ्या अगोदर. या मोबाईलमध्ये अनिलनं सोनाली मॅडमची रेकॉर्डिंग क्लिप रेकॉर्ड केली आहे. सोनाली मॅडम आंघोळ करून येत असताना रवीनं रेकॉर्डिंग केले. मग तो लगेच म्हणाला, वाव, सोनाली मॅडम सोनाली मॅडम तर खूप भारी दिसते ना, आंघोळ करून बाहेर येत असताना तर ती एकदम झकासच दिसत दिसत असेल हो ना?
मी म्हणालो, हो ते सर्व काही आहे, परंतु मला एक गोष्ट बोलायची. तो मला मला लगेच म्हणाला, हो ना बोल ना बिंदास्त. मी लगेच म्हणालो, ती सोनाली मॅडमची क्लिप तेवढी डिलीट करायची, हा मोबाईल चालू कर आणि ह्या मोबाईलमधली तेवढी क्लिप डिलीट कर. नको यार कोणाचं रेकॉर्डिंग करणं, क्लिप तयार करणं हे काही मला योग्य वाटत नाही आणि आपल्याला शोभत पण नाही. माझा स्वभाव रवीला चांगला माहीत होता. रवी लगेच म्हणाला, यू आर ग्रेट यार, ठीक आहे, तुझी जशी इच्छा आहे ना ते मी पूर्ण करतो. या मोबाईल अगोदर आपण डिस्प्ले टाकू, डिस्प्ले टाकल्यानंतर मोबाईल चालू होईल, चालू झाल्यानंतर मी कसल्या तरी निमित्तानं त्याच्याकडून पासवर्ड घेईन. मी म्हणालो, अरे पासवर्ड वगैरे मला माहीत आहे, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त डिस्प्ले टाक आणि मोबाईल चालू होतो का बघ. रवी म्हणाला, ठीक आहे, बस तू बाहेर जाऊन त्याच्याजवळ, नाहीतर त्याला काहीतरी संशय यायचा. आणि डिस्प्लेच टाकल्यानंतर मोबाईल चालू झाला की मी तुला कशाच्या तरी निमित्तानं बाहेर बाहेरून आत बोलवतो, त्यावेळेला तू आत ये आणि ती क्लिप डिलीट करू. ठरल्याप्रमाणे आमच्या दोघांचं एकदम व्यवस्थित झालं. मग त्यानं डिस्प्ले टाकला, परंतु बॅड लक, मोबाईलची मेन चिप क्रॅक झाली होती, त्याच्यामुळं तो मोबाईल आता कधीच चालू होणार नव्हता. डायरेक्ट मोबाईल घेऊन तो बाहेर आला. रवी आमच्या आमच्या दोघांना म्हणाला, राजेश हा मोबाईल काही रिपेअर होणार नाही. मी म्हणालो, का रे, काय झाले? तो म्हणाला, याची मेन चिप क्रॅक झाली आहे, मीच काय जगातला कुठलाच टेक्निशियन ह्याला रिपेअर करू शकणार नाही. मी म्हणालो, कसं काय? तो म्हणाला, मला माहीत नाही, परंतु हा मो मोबाईल उभ्या टाईपमध्ये आपटला होता की काय? मी म्हणालो, तेवढी काही आठवण नाही, कसा आपटला काय आपटला तेवढं लक्षात नाही, परंतु मोबाईल मात्र जोरात आपटला होता एवढं मात्र खरं आहे. मग तो लगेच म्हणा लगेच म्हणाला, काय यार. अनिलचं बोलणं थोडंसं टेन्शनदायकच होतं. रवीला तो लगेच म्हणाला, जाऊ दे यार, त्याला किती पैसे लागतात सांग आणि रिपेअर करू, मला त्याच्यामधले व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. रवी लगेच म्हणाला, पैशाचा काहीच प्रश्न नाही यार, पैसे किती लागतील काय लागतील काही प्रश्न नाही, परंतु या मोबाईलची मेन चिप क्रॅक झाली आहे. याच्या अगोदर पण हा मोबाईल कुठेतरी खोललेला असेल आणि त्यानं ही चिप व्यवस्थित व्यवस्थित बसवली नसेल, म्हणूनच या मोबाईलला क्रॅक गेले. जाऊ दे, जे काही झालं ना होऊ दे, मग आता काय करायचं? मी म्हणालो, जाऊ दे ना, आता मोबाईल नवीन घेऊत आणि चल पार्टी दे. तो म्हणाला, माकडा पार्टी मागतोयच, अरे किती मोठं नुकसान झाले, चांगला माझा तीस हजार रुपयाचा मोबाईल होता आणि पैशाचा प्रश्न नाही रे, त्याच्यामध्ये ती जी व्हिडिओ क्लिप होती ना आत्ताची, ती क्लिप खूप महत्त्वाची आहे. मा माझ्या मनाला खूप आनंद वाटला. आता मोबाईल चालू होत नाही याचं दुःख होतं, परंतु त्या मोबाईलमधून सोनाली मॅडमची क्लिप आता काही बाहेर येणार नाही ही गोष्ट मला माहीत झाली. तसा अनिल लगेच मला म्हणाला, त्याच्यामध्ये बाकी दुसऱ्यांच्या पण भरपूर व्हिडिओ क्लिप आहेत. मी म्हणालो, तुझा धंदाचा हा आहे की काय रे, असं करू नये बघ, कोणाला ब्लॅकमेल करणं वगैरे योग्य नसतं. आपण जर कोणाचे काही खूप सारे एव्हिडन्स जर गोळा करून मोबाईलमध्ये ठेवत असलो तर असं कधी ना कधी घडतच असतं. जाऊ दे, जे काही झालं ते झालं, आता मोबाईल बंद पडला त्याला काय करणार. मग रवीनं तो मोबाईल फिट केला आणि त्याला परत देऊ लागला. तसा अनिल म्हणाला, पडू दे तिकडंच, काय करणार नेऊन भंगार घरी, मी घरी नेऊन तरी काय करणार, आणि तू एवढा एक्सपर्ट आहेस हे मला पण माहीत आहे, फक्त आपल्या दोघांची मैत्री खास नाही. रवीचं आणि माझी मैत्री अनिलला माहीत होती, त्याच्यामुळं रवीचा विश्वास होता.
अनिल त्याच्यावर काही अविश्वास दाखवणार नाही आणि मी जे काही सांगाल किंवा तो जे काही सांगेल तो अनिल ऐकून घेईल. मग तो निघून गेला. तरीसुद्धा जाता जाता तो रवीला म्हणाला, बघ ना, जर झालंच काही प्रयत्न आणि कुठून जर जुगाड लागलाच तर तो मोबाईल चालू होता हो झालाच तर बघ. रवी म्हणाला, ठीक आहे, मी प्रयत्न करतो, परंतु मित्रा तुला एक खरं सांगायचं म्हणजे नव्याण्णव टक्के तर हा मोबाईल चालू होणारच नाही. ठीक आहे, बघ तुझी इच्छा, जर चालू झाला तर झाला आणि नाही झाला तर सोडून दे, मग तू तरी काय करणार, कोणाच्या तर हातात काय असतं. मग ठीक आहे असं म्हणून त्यानं तो विषय तिथंच क्लोज केला. आता जसा अनिल निघून गेला तसा रवी मला म्हणाला, काय विषय होता थोडक्यात सांग, ह्याचे आणखीन पण व्हिडिओ क्लिप आहेत का त्याच्यामध्ये? मी म्हणालो, हो ना, त्याच्यामध्ये आणखीन त्याच्या व्हिडिओ क्लिप आहेत म्हणतो म्हणजे असेलच ना. मग रवी मला मला म्हणाला, याच्यातला डेटा आपण रिकवर करू शकतो. मी म्हणालो, कसं काय, तुला काय करायचं आहे, मी देतो करून, ह्याच्यामधले व्हिडिओ जर असतील ना आपण भरपूर व्हिडिओ बघू शकतो. मी ठीक आहे असं म्हणून त्याला म्हणालो, तू कामाला लाग, याच्यातले व्हिडिओ रिकवर करता येतात का बघ, मी मला थोडंसं काम आहे, मी जाऊन येतो. तसा रवी मला म्हणाला, अरे कुठं जातोयस, चांगला घंटा दीड घंटा लागणार आहे. मी म्हणालो, तू घंटा दीड घंटा काम कर, मी घरी जाऊन येतो, माझं पण थोडं महत्त्वाचं काम आहे. आता मी कुठं जाणार होतो हे तुम्हाला तर माहीतच आहे. मी तिथून जे निघालो मित्रांनो ते थेट सोनाली टीचरच्या घराकडेच. सोनाली टीचरच्या घराकडे गेलो तर सोनाली टीचर एकदम बाहेर बसली होती. घराच्या अंगणामध्ये ती काहीतरी कशाची तरी रोपटे लावत होती. मी बघितलं, तिला बघितल्यानंतर मला खूप छान वाटलं. घराच्या बाहेरच मला बघून तीसुद्धा जरा आनंदित झाली आणि मला म्हणाली, ये आत राजेश, तुला थोडं बोलायचं आहे. मी आत गेलो. आत गेल्यानंतर ती मला म्हणाली, काय यार, कसले कसले मित्र ठेवलेस, बघ ना त्यांना काय काय कसले कसले कुटाने कसे कमेंट मारत होते, काय बाहेर दिसते, मी सगळं काही ऐकलं त्याचं बोलणं. ती जरा विश्वासानं माझ्यासोबत बोलत होती आणि हक्कानं पण बोलत होती. माझ्या लक्षात आलं तिचं हक्कानं बोलणं मी एकदम ऑब्झर्व केलं होतं. मी काही वेळ गप्प बसलो, काय बोलावं मला काही समजत नव्हतं. आणि पुढं म्हणालो, मॅडम खरं जर सांगायचं म्हणजे तुम्ही अशा अवस्थेत आम्हाला सापडाल अशी काय अपेक्षा अपेक्षाच आमच्याकडून नव्हती, आणि तुम्ही आंघोळीला गेला असाल असं पण मला वाटलं नाही, एवढा उशीर झाला आहे आणि कुणी एवढा उशीर आंघोळ करतं का बरं? ती मला म्हणाली, जाऊ दे आता लेक्चर नको झाडूस, काय करायचं पुढं सांग. मी म्हणालो, तुम्ही मला बोलवलं, काय आहे सांगा मला, काय काम आहे? ती मला म्हणाली, एका स्त्रीचं एका पुरुषाकडून काय काम असतं रे, मी रोज बघते तुझी नजर कशी आहे, तू काय करतोस, माझ्याकडं कसं बघतोस, मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, म्हणूनच आज मी तुला तुझी इच्छा तृप्त करून द्यावी म्हणून मुद्दाम घरी बोलवलं होतं. मला पण तू खूप आवडतोस, खूप दिवसापासून बघते तुझी नजर माझ्याकडं कशी आहे ती. मी आश्चर्यचकित झालो, काय यार, सोनाली मॅडमच्या मनामध्ये पण मीच आहे का? काय काय म्हणतात त्याला, एक मागायला गेलं आणि दोन मिळाले असंच ना, आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, हीच गोष्ट ना. असंच माझ्या मनाला एवढा आनंद झाला, अक्षरशः आनंदानं मी सोनालीला मिठीच मारली. काय मॅडम असं म्हणून मी तिला घट्ट मिठीत पकडलं. जसं मी सोनालीला घट्ट मिठीत पकडलं तशी मॅडम लगेच मला म्हणाली, अरे आता दाबून जीव घेतोस की काय माझा, जरा तरी ढिलं सोड ना, किती गच्च गच्च पकडलेस तू मला.
मित्रांनो, मी सोनालीला तर बाजूला सोडलं, परंतु ती गर करून उलट दिशेला फिरली. जशी सोनाली उलट्या दिशेला फिरली तसं तिचे जे जी वस्तू माझ्या हातात यायला नाही पाहिजे होती ना, तीच वस्तू माझ्या हातात आली आणि मी त्या वस्तूला पण करकचून दाबून घेतलं. आता मी तिचं काय पकडलं असेल हे तुमच्या लक्षात आलं असेल. धन्यवाद मित्रांनो, कथा तुम्ही खूप मन लावून ऐकलात. कथेमध्ये तुम्हाला मजा तर आली असेल, परंतु कथेचा सार लक्षात यायला पाहिजे. कथेमध्ये लगेचच डायरेक्टच ढपाढपचा खेळ सुरू होत नसतो. बऱ्याच मित्रांना वाटतंय कथेमध्ये लाय डायरेक्टच ढपाढपचा खेळ व्हावा आणि कथा संपावी. मग त्यात काय असतं, एक मिनटात किंवा दोन मिनटात ढपाढपचा खेळ संपून जातो. आणि शरीराच्या सगळ्या अवयवांचं वर्णन करणं, ढपाढपचं खुलेआम वर्णन करणं हे खूप अवघड होऊन बसले. सध्या तर यूट्यूबचे इतके अवघड अवघड पॉलिशा लागू झाल्यात की याच्यामुळेच कथा पोस्ट करण्यासाठी वेळ लागत आहे. माफ करा मित्रांनो, तुमचं सहकार्य असंच असू द्या. यापेक्षा भारी भारी कथा मी लवकरच आपल्या चॅनलवर पुढच्या भागामध्ये अपलोड करतच आहे. सर्व भाग तुमच्या आवडीप्रमाणेच होतील या गोष्टीवर थोडासा विश्वास ठेवा आणि तुमचा सहकार्य असंच असू द्या. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.